लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच आता भारतीय जनता पक्षाला जोरदार धक्का बसायला सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला ताज्या सर्वेने घाम फोडण्याचं काम या सर्वेमुळे झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि दुसरीकडे महायुती. महायुतीमध्ये अनेक भ्रष्टाचारांवरती आरोप केलेल्या नेत्यांना सुद्धा घेण्यात आल्यामुळे भारतीय जनता पक्षाला आता तो डाग पुसता येत नाही. तर दुसरीकडे आयारामांना संधी दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाला निष्ठावंत आता गमवावे लागत आहे आणि ती सुरुवात आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती झालेली आहे. धाराशिव उस्मानाबाद बातमी या ठिकाणाहून आहे, अतिशय महत्त्वाची. या ठिकाणी तगडी फाईट देत आहेत ओमराजे निंबाळकर आणि ओमराजे निंबाळकर यांचा हा पारडा या ठिकाणी अतिशय मजबूत आहे. मशाल या ठिकाणी पेटणार आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाची निष्ठावंत असलेले शिवाजीराव कांबळे, जे की राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आता मात्र उपप्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देत ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी काम करायचं ठरवलेलं आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पक्षासोबत असलेले कांबळे साहेब आता उध्दव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. त्यामुळे हा निवडणुकीच्या तोंडावरतीच मोठा आणि महत्त्वाचा धक्का मानलेला आहे. या ठिकाणी सात तारखेला मतदान होणार आहे आणि ओमराजे निवडून येणार आहे असं चित्र तरी सध्या दिसतंय.